आरोग्य सेवा कर्मचारी संघटनेच्या वतीने एक दिवसीय अन्नत्याग आंदोलन. महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद आरोग्य सेवा कर्मचारी संघटनेच्या वतीने आज साक्री येथे एक दिवसीय अन्नत्याग आंदोलन करण्यात आले आहे. कथित पत्रकारांतर्फे आरोग्य सेवा पुरवणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना नाहक त्रास दिला जात असल्याचे म्हणत या आरोग्य कर्मचारी व पदाधिकाऱ्यांनी यासंबंधात प्रशासनाला याबाबत उपाययोजना करून त्यांचा तत्काळ बंदोबस्त करण्याची मागणी यापूर्वीच केली होती. परंतु या संदर्भात प्रशासनातर्फे कुठल्याही प्रकारची उपाययोजना करण्यात आली नसल्यामुळे अखेर आज आरोग्य सेवा कर्मचारी संघटनेच्या वतीने अन्नत्याग आंदोलनाचा पवित्रा घेण्यात आला आहे.
राज्य महिला सरचिटणीस, महाराष्ट्र राज्य आरोग्य जिल्हा परिषद आरोग्य सेवा कर्मचारी संघटना. आज आमच्या धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्याचे जे आरोग्य कर्मचारी आहेत, या आरोग्य कर्मचाऱ्याला गेले सहा महिन्यापासून काही पत्रकार म्हणून घेणारे जे आहेत ते सारखे त्रास देत आहेत. त्यांच्या वैयक्तिक याच्यात पण जाऊन आणि शासकीय कामकाजात पण वारंवार अडथळा आणत आहेत आणि एक ब्लॅकमेलिंगचा जो प्रकार आहे तो त्या दोघं पत्रकारांनी चालवलेला आहे. त्यांच्या निषेधार्थ आज आम्ही या ठिकाणी अन्नत्यागाचं आंदोलन पुकारलेलं होतं. बरेचसे जे आमचे कर्मचारी आहेत त्यांची मानसिकता खच्चीकरण करण्याचं का काम त्यांनी सतत चालवलेलं आहे. उपकेंद्रांना परवानगी नसताना भेट देणं, दिवस दिवस चार चार तास आठ आठ तास त्या उपकेंद्रात जाऊन बसणं, हे अवैधरित्या जे त्यांचं त्रास देणं चालू आहे त्या त्रासाला कुठेतरी अडथळा किंवा बंधन लादलं गेलं पाहिजे, जेणेकरून कर्मचाऱ्यांची जी मानसिकता काम करण्याची गेलेली आहे, म्हणजे वेळेवर त्यांना मुद्दामून टॉर्चर केलं जातं, उपकेंद्रात जातात, फोटो काढतात. आमचे जे कर्मचारी आहेत त्यांना फील्ड व्हिजिट असतं, बाहेर जावं लागतं, लसीकरण असतात, इतर मीटिंग्स असतात, तालुक्याला जिल्ह्याला प्रशिक्षण असतात, वेगळ्या वेगळ्या कारणाने मुख्यालय सोडावं लागतं. तर त्या त्याचा गैरफायदा घेऊन मुद्दामून कर्मचारी गैरहजर असताना किंवा इतर कामाला गेला असताना तिथे जाणं, फोटो काढणं आणि हे छोट्या माध्यमातून प्रचार करणं ही एक प्रकारे आमची कर्मचाऱ्यांची, आमच्या आरोग्य विभागाची ही जी बदनामी चालवली आहे ती कुठेतरी थांबली पाहिजे. प्रशासनाने आणि शासनाने याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि अशा जे समाजाला किंवा आमच्या कर्मचाऱ्यांना त्रास देणारे जे पत्रकार आहेत, जे स्वतः पत्रकार आहेत की नाही माहित नाही, परंतु छोटा मोठा पेपर काढून त्या पेपरातून वारंवार आमच्या विभागाची आणि आमच्या कर्मचाऱ्यांची बदनामी केली जाते आहे, तर ती कुठेतरी थांबावी. आणि आजही आमचं जे अन्नत्याग आंदोलन आम्ही शंभर टक्के यशस्वी केलेलं आहे. जर त्यांचा हा उपक्रम थांबला नाही तर आम्ही पुढचं संघटनेमार्फत मोठं पाऊल उचलू, त्याला प्रशासनच जबाबदार असेल, त्यांचा बंदोबस्त तात्काळ सर्वांनी करावा असं मी या निमित्ताने या ठिकाणी नमूद करते.